Spardhaparikshadigitalstudy, 11 जानेवारी 2025. दिनविशेष आणि चालू घडामोडी. जानेवारी 11 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1787 विल्यम हर्शेल यांनी युरेनस ग्रहाच्या टिटानिया आणि ओबेरॉन या चंद्रांचा शोध लावला. 1922 मधुमेहावर उपचार करण्यासाठी पहिल्यांदा इन्सुलिनचा वापर करण्यात आला. 1942 दुसऱ्या महायुद्धात जपानी सैन्याने कुआलालंपूर जिंकले. 1966 गुलझारीलाल नंदा यांनी भारताचे हंगामी पंतप्रधान म्हणून कार्यभार स्वीकारला. 1972 पूर्व पाकिस्तानचे नाव बदलून बांगलादेश असे ठेवण्यात आले. 1980 नायजेल शॉर्ट वयाच्या 14व्या वर्षी बुद्धिबळात आंतरराष्ट्रीय मास्टर बनला. 1999 कमाल जमीनधारणा कायदा रद्द करणारा वटहुकूम केंद्र सरकारने जारी केला. 2000 छत्तीसगड उच्च न्यायालयाची स्थापना झाली. 2001 SP Bharucha यांनी भारताचे 30वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारला. जन्म 1815 कॅनडाचे पहिले पंतप्रधान जॉन ए मॅकडोनाल्ड. 1858 हिंदी साहित्यिक श्रीधर पाठक. 1859 भारताचे व्हॉइसराय लॉर्ड कर्झन. 1898 साहित्यिक वि. स. खांडेकर ज्ञानपीठ विजेते. 1944 झारखंडचे मुख्यमंत्री आणि खासदार शिबू सोरेन. 1955 उपशास्त्रीय गायिका आशा खाडिलकर. 1973 क्रिकेटपटू the wall Rahul Dravid. मृत्यू 1928 इंग्रजी कादंबरीकार थॉमस हार्डी. 1954 सायमन कमिशनचे अध्यक्ष सर जॉन सायमन. 1966 भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री. 1997 अर्थतज्ज्ञ भबतोष दत्ता. 2008 लेखक य. दी. फडके. 2008 सर एडमंड हिलरी, माउंट एव्हरेस्टवर सर्वप्रथम चढाई करणारे गिर्यारोहक. महत्त्वाचा दिवस. राष्ट्रीय मानव तस्करी जागरूकता दिन, National Human Trafficking Awareness Day, अमेरिकेत मानव तस्करीविरोधी जनजागृतीसाठी साजरा केला जातो. 11 जानेवारी 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय PM पातळी 2019 ते 24 दरम्यान 26.84% घट, NCAP अंतर्गत शहरांमध्ये 24.45% सुधारणा. 2. जीनोमिक्स क्षेत्र, भारताने स्वतःचा अनुवांशिक डेटा मिळवला, परदेशी डेटा अवलंबित्व कमी. 3. गोड्या पाण्यातील जैवविविधता, IUCN अहवालानुसार 25% प्रजाती नामशेष होण्याच्या धोक्यात. 4. Himachal Pradesh Institute of Public Administration, Doctor Manmohan Singh यांच्या सन्मानार्थ नामकरण. 5. विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग, नवी दिल्ली येथे आयोजन. 6. कुंभवाणी वाहिनी उद्घाटन, प्रयागराज, योगी आदित्यनाथ. 7. पहिला केबल स्टेड रेल्वे पूल, जम्मू आणि काश्मीर. 8. ड्रग ट्रॅफिकिंग प्रादेशिक परिषद, नवी दिल्ली, अध्यक्षपद अमित शहा.
9. Green hydrogen hub, Visakhapatnam, पंतप्रधान मोदी. 10. महिला योगासन लीग 2024 ते 25, नवी दिल्ली. 11. पी. जयचंद्रन, प्रसिद्ध गायक, निधन. 12. भारतातील AI वापर 88%, जागतिक सरासरी 86%. 13. HNPV task force अध्यक्षपद डॉक्टर पल्लवी सापळे. 14. 2025 शक्तिशाली पासपोर्ट, सिंगापूर क्रमांक 1, भारत 85व्या स्थानी. 15. भारतीय पासपोर्ट धारकांना प्रवेश, 57 देश. 16. सर्वात वाईट पासपोर्ट, अफगाणिस्तान. 17. दिल्ली विधानसभा निवडणूक 5 फेब्रुवारी 2025 रोजी होणार व मतमोजणी 8 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे. अशाच नोट्स मिळविण्यासाठी आताचा आपल्या स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडीला फॉलो किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.